सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरे गट फोडण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केला जातोय असा खळबळजनक आरोप करण्यात आलाय. ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांनी आरोप केलाय. आम्ही फोडाफोडीचं राजकारण करत नाही असं म्हणत बावनकुळेंनी याला प्रत्युत्तर दिलंय. भाजपची ही पद्धतच नसल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय.
आपण सर्वजण पाहतात या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र या ठिकाणी निर्माण होत चाललेलं आहे, अनेक दबाव तंत्राचा वापर चाललेला आहे, पैशाचे आमिष दाखवून राहिलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारे युक्त्या लढवल्या जात आहे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र माननीय उद्धवजी ठाकरे यांना कसं शिवसेनेचं वलय कमी करता येईल, कसे आमदार फोडता येईल, कसे खासदार फोडता येईल, कसं त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या महाराष्ट्रात Shiv Sena उभी झाली ती कशी खिळखिळी करता येईल, याचा दिवस रात्र या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहत आहोत.
आम्ही कधीही असा उन्मत्त काम करणार नाही. आम्ही कधी फोडाफोडीचं राजकारण कधीच केलं नाही. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ही पद्धती नाही आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी केला आहे, तो काही आम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र पुढे नेणार नाही आहोत. आम्ही कधीही कुणाला आमच्या पक्षात या, आमच्या पक्षामध्ये जबरदस्ती त्या ठिकाणी आमच्याकडे काही स्पेस आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी या असं कधी म्हणत नाही. मोदीजींच्या कामावर, देवेंद्रजींच्या कामावर महाराष्ट्रामध्ये जनतेला वाटतं की भाजपाकडे गेलं पाहिजे, त्यामुळं लोक येत आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करतो.